भाई तो हम लोग इस चमकते दमकते रेडियो टावर के पास भी पहुंच चुके हैं।
हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही सगळे?
चल के देखते हैं भाई यहाँ पर
हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे रविवार आणि रविवारचं माझं रुटीन कसं राहील हे तुम्हाला दाखवते. आणि आता कसं आणि रोज माझं साफसफाईचं काम चालू आहे आणि आता जवळपास संपत आला आता. तर आज आवरते मी कपाट, थोडंफार आवरले आणि थोडंसं बाकी आहे माझं. आणि नंतर मग करते नॉनव्हेज. आज संडे आहे, त्याच्यामुळे कसं नॉनव्हेज तर झालंच पाहिजे. तर नॉनव्हेजमध्ये बनवणार आहे मी मटण आणि चिकन पण. मुलांना चिकन पाहिजे आणि आम्हाला मटण, तर हे बनवणार आहे. आणि आज रस पण करणार आहे. नंतर मग मुलांना मांडे पाहिजे. तर वैशाली घरी नाही आहे, म्हणजे माझी दिराणी, ती खूप छान करते मांडे, पण ती माहेरी गेल्यामुळे कसं आज मी विकत आणणार आहे मांडे. ऑर्डर दिलेली आहे मांड्याची आणि मी ते तिकडचं पण दाखवणार आहे मी कुठे जाते ते मांडे आणायला. मांडे आणायला मी कुठे जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवेल, तुमच्यासोबत शेअर करेल ते. तर चला, तर पहिल्यांदा आता मी स्वयंपाक करून घेते. बाकीचे सगळे कामं झालेले आहे माझे, घर वगैरे आवरणं झालेलं आहे थोडंफार. आणि आता करते स्वयंपाकाला सुरुवात. मसाला वगैरे पण काढलेला आहे. तर आता भाज्या बनवते आणि भात पण लावते. नंतर मग जाते मांडे आणायला आणि रस पण काढून घेते मी. नंतर मग जाते मांडे आणायला. चला तर आता भाज्या बनवून घेते मी. हे आहे मटण, छानपैकी मस्त. आज रविवार आहे त्याच्यामुळे नॉनव्हेज तर झालंच पाहिजे. हे आहे चिकन, छानपैकी तरी पण आलेली आहे, तरीदार आणि मस्त झणझणीत मटण आहे. तर आता चाललेलं आहे आम्ही मांडे आणायला. पोरांना मांडे पाहिजे मटणासोबत, त्याच्यामुळे मग ऑर्डर दिलेली आहे सकाळीच. तर आता मांडे घेऊन येतो आम्ही.
तर हे आहेत त्या ताई मांडे करणाऱ्या. आणि हे बघा, तिघी तिघी मांडे करतात आणि एवढ्या फास्ट करतात ना, पटापट मांडे करतात. आणि माहीत आहे का, मांडे करताना थोडासा पण त्याला डाग नाही आणि फाटलेला पण नाही, थोडासा थोडासा पण फाटलेला नाही. एवढ्या पटापट एकदम इझिली करतात मांडे. आणि मांडे पण एवढे छान आहेत ना त्यांचे, खूप ऑर्डर असतात त्यांना. आणि रविवारी तर खूपच ऑर्डर, आणि त्यात पाणी पण, पाऊस पण चालू होता. तर एवढ्या पावसात आम्ही गेलो मांडे आणायला आणि चांगलं वाटलं त्या ताईंना पण भेटून, मला खूप छान वाटलं. आता आणले आम्ही मांडे. छान बिझनेस आहे त्या ताईंचा. इतके छान मांडे आहेत ना ते, तर तुम्हाला दाखवतेच मी. आणि रस, मांडे आणि चिकन आणि रसासोबत करते कुरळ्या. तेल तापायला ठेवलं मी. आमच्या इथे रस असला की कुरळ्या पाहिजेच, कारण की रसात खूप छान लागतात कुरळ्या आणि तांदळाचे पापड वगैरे खूप छान लागतात. त्याच्यामुळे मग रस असला ना की कुरळ्या तळतेच मी आणि मुलं पण खूप आवडीने खातात. आणि आमच्या अकोल्यामध्ये माहीत आहे का ताईंनो, मांडायचा बिझनेस एवढा चालते ना, कारण की माझ्या नणद जे आहेत ना त्यांचा पण बिझनेस आहे मांड्यांचा, आणि माझी पुतणी आहे तिचा पण बिझनेस आहे मांड्यांचा. पण इतका छान चालते ना त्यांचा. आता सीझन आहे ना, रस मांडे वगैरे खातात ना लोकं, तर त्याच्यामुळे मग जवळजवळ एका दिवशी माहीत आहे का वीस वीस तीस तीस किलोचे मांडे करतात बाया. आणि खूप म्हणजे घर बसल्या बिझनेस आहे तो, घरी बसून. आणि वर्षभर तर चालतेच हा बिझनेस, पण मेन म्हणजे उन्हाळ्यात एवढा बिझनेस चालते ना, बापरे बाप, खूप बिझनेस चालते हा. आणि महिलांसाठी खूप छान आहे हे मांड्याचा बिझनेस वगैरे करणं. आणि यावरून आपल्याला हे समजते की महिला पण कोणत्याच बाबतीत मागे नाही आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात माहीत आहे का महिला पुढे जात आहेत. आणि लहान बिझनेसपासून तर मोठ्या बिझनेसपर्यंत पहा तुम्ही, कुठंही महिला दिसत आहेत. आणि हे खूप अभिमानाची गोष्ट आहे की महिला आता पुढे जात आहेत. एक प्रकारचं त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्यांना जो बिझनेस वाटला तो ते करतायत. खूप छान आहे.
दूसरा, उस मैनेजर के पगार के पैसे भी बच जाएंगे। नहीं नहीं, ये तो जोरदार आइडिया है। जब भी जरूरत पड़ेगी हम बावरी को बुला लेंगे।
हे थोडा गरम आहे ना,
हम्म तो सेठ जी, बावरी जी का फ्रीलांसिंग फिक्स।
खूप छान आहे. बस. रस, मटण, कुरळ्या आणि मांडे. उशिरा जेवण झालं ना ताईनं, तर जेवायची इच्छा नाही राहत संध्याकाळी, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. तर म्हटलं चला आपण आज मुलांचं कपाट वगैरे आवरून घेऊ. तर छान मुलांचं कपाट आवरलं आणि जे कपडे होते ते सगळे ठेवून दिले आणि एकदम व्यवस्थित केलं ना नीटनेटकं, तर आपल्याला कपडे पण दिसतात. आणि माहीत आहे का ताईंनो, प्रत्येक महिलेचा प्रॉब्लेम झाला की कपडे कुठे ठेवायचे. एवढे कपडे होतात ना आपल्या घरात, हे कपडे कुठं ठेवायचे कुठं नाही असा खूप विचार पडतो. त्याच्यामुळे मी यावेळेस काय केलं, बरेचसे कपडे जे घालत नाहीत ना मुलं ते सगळे काढले मी. आणि ते कपडे माहीत आहे का घरात राहिल्यापेक्षा कोणी पण बाहेरचं घालते, त्याच्यामुळे मग मी बाहेर दिले मग, कारण की जेणेकरून त्या मुलांच्या पण कामात पडतील, मुलं पण घालतील. त्याच्यामुळे मी काय करत असते, जे घालत नाहीत ना मुलं किंवा जे फिट्ट होतात ते पटकन काढून ठेवते आणि कोणालाही देऊन टाकते. मग घालतात बिचारे मुलं, आनंदाने घालतात ते चांगले कपडे असले की. आणि मग कपडे माहीत आहे का पाच पाच सहा सहा महिन्याने मुलांना फिट्ट होतात आणि त्याच्यामुळे ते नवीनच कपडे असतात. तर मग बाकीच्यांना द्यायला काहीच हरकत नाही. तर ताईंनो आता पूर्ण कपाट लावलेलं आहे मी, कपाट पण आवरणं झालं माझं. आणि हे सगळे कपडे आहेत माझ्या मिस्टरांचे आणि हे आहेत पोरांचे. हे फक्त नवीन ड्रेस आहेत आणि डेली यूजचे तिकडे ठेवलेले आहेत मी बास्केटमध्ये. आणि हे सगळे बेडशीट वगैरे. तर हे कपाट लावून झालं माझं. आता माझ्या बेडरूममधलं बाकी आहे ते आवरलं. तर ताईंनो आता जवळजवळ माझं सगळं आवरलेलं आहे, कारण की खूप खराब झालं होतं कपाट, किचन. आता जवळजवळ सगळे कामं माझे झालेले आहेत आणि खूप वेळ लागला मला आवरायला. आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते ताईंनो आणि बाय, धन्यवाद.